Press the bell icon on the YouTube app and never miss another update.
लाचलुचपत प्रतिबंधक विभागाची धडक कारवाई. 700 रुपयाची लाच घेताना कनिष्ठ लेखाधिकारी श्रीमती संगीता वसंतराव सिंपीस अटक. जिल्हा परिषदेतील शिक्षण विभागात खळबळ. तक्रारदार यांच्या वडील नियमित वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले होते. त्यांच्या वडिलांचे सातवा वेतन आयोगाची फरकाची रक्कम मिळण्याकरिता गट विकास अधिकारी, पंचायत समिती शिरपूर यांनी जिल्हा परिषद कार्यालय धुळे येथील शिक्षण विभागात प्रस्ताव पाठवला होता. सदर प्रस्ताव येथील क्लार्क श्रीमती संगीता सिंपी यांनी तक्रारदार यांच्याकडे वडिलांचा सातवा वेतन आयोगाचा फरक 49,934 रुपये मंजुरीकरिता प्राप्त झाल्याचे संगणकावर दाखवून सदरचा प्रस्ताव मंजुरीसाठी कोषागार विभागात पाठविण्यासाठी फरकाचे रकमेतील 934 रुपये लाचेची मागणी केली. सदर याबाबत तक्रारदार यांना लाच देण्याची इच्छा नसल्याने व त्यामुळे त्यांनी तक्रारदारांनी लाचलुचपत विभाग धुळे या ठिकाणी संपर्क साधून याबाबत तक्रार दिली. त्या अनुषंगाने आज पडताळणी दरम्यान तक्रारदार यांनी महिला कनिष्ठ लेखाधिकारी श्रीमती संगीता शिंपी यांनी तक्रारदार यांच्याकडे तडजोडीसाठी 700 रुपयाची लाचेची मागणी केली. सदर लाच आज जिल्हा परिषद धुळे कार्यालयाच्या बाहेर तक्रारदार या दुचाकी क्रमांक MH 18 BB 0889 या गाडीच्या डिक्कीत ठेवण्यास सांगितले व सदर 700 रुपये लाच घेताना त्यांना रंगेहात पकडण्यात आले. याबाबत धुळे पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. सदर लाचेची मागणी संदर्भात कारवाई माननीय पोलीस अधीक्षक सुनील कडासने, नाशिक परिक्षेत्र, अप्पर पोलीस अधीक्षक निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक सुनील कुराडे साहेब, पोलीस निरीक्षक मंजित सिंग चव्हाण व पोलीस निरीक्षक प्रकाश जोडगे आणि त्यांच्या पथकातील जयंत साळवे, संतोष हिरे, सुधीर सोनवणे, संदीप सरक, कृष्णकांत वाडिले, कैलास जोहरे, शरद काटके, प्रशांत चौधरी, भूषण खलाणेकर, संदीप कदम, प्रकाश सोनार, भूषण शेटे, सुधीर मोरे अशांनी सदरची कारवाई केली. सदर याबाबत शिक्षण विभागातील अनेक ठिकाणी अशा प्रकारचे लाचेची मागणी शासकीय कामाकरिता कोणी करीत असेल तर त्यांनी लाचलुचपत विभागाशी संपर्क साधावा, असे आवाहन देखील लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे करण्यात आले आहे.
यांच्या वडिलांच्या सेवानिवृत्तीचे सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची रक्कम पंचायत समिती शिरपूर यांनी जिल्हा परिषद कार्यालय धुळे या ठिकाणी पाठवलेल्या प्रस्तावानंतर कनिष्ठ लेखाधिकारी श्रीमती संगीता शिंपी यांनी तक्रारदार यांच्या वडिलांचा सातवा वेतन आयोगाचा फरक 49,934 रुपये हे मंजुरीकरता प्राप्त झालेला असून मी पुढे फॉरवर्ड केलेला आहे असं संगणकावर दाखवून त्याच्या अगेन्स्टमध्ये 700 रुपये लाचेची मागणी केल्यानंतर आज रोजी त्यांना 700 रुपये त्यांच्या स्कूटीच्या डिक्कीमध्ये ठेवताना, तक्रारदार यांना ठेवायला सांगितल्यानंतर ठेवताना रंगेहात पकडलेले आहे. अशा प्रकारे एखाद्या वयस्कर आणि रिटायर्ड शिक्षण क्षेत्रातील प्रोफेसरसारख्या व्यक्तीला स्वतःच्या हक्काच्या अमाऊंटच्या अगेन्स्टमध्ये, मंजुरीच्या अगेन्स्टमध्ये पैसे द्यावं लागणं हे अत्यंत गंभीर बाब आहे. आणि मी जनतेला आवाहन करतो की अशा प्रकारच्या जर लोकसेवक तक्रारी करत असेल तर त्यांनी आमच्याशी संपर्क करावा. आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सुनील कडासने आणि अपर पोलीस अधीक्षक निलेश सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर गुन्ह्याचा पुढील तपास PI Shri Manjit Chavan हे करत आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.